नमस्कार मनमाडकर, तर मी तुमच्या सर्वांची लाडकी तुपा. हा माझा पहिला ब्लॉग आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या पहिल्या ब्लॉग मध्ये मी तुम्हाला मनमाड मध्ये काय स्पेशल आहे, काय नाहीये, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. ठीक आहे. तर आपण आज म्हणजे मी आलेली आहे नीलमणी बाप्पाच्या मंदिरात. ठीक आहे. हे मनमाड मधलं फेमस मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तर बघूया काय मंदिरात, चला माझ्या बरोबर.
तर मनमाडकर, तुम्ही बघू शकता मी आहे नीलमणी बाप्पाच्या मंदिरात. ठीक आहे. ह्या मंदिराची खासियत अशी आहे की जेव्हा गणपती बाप्पा बसतात, ज्यावेळी गणेश उत्सव असतो मनमाडमध्ये, त्यावेळी सेम हीच मूर्ती गणपती बाप्पाच्या रूपामध्ये इकडे बसवली जाते. सेम, काहीच फरक नाही, सेम मूर्ती असते. तर आमच्या मनमाडमधलं खूप फेमस मंदिर आहे आणि सगळ्यात जास्त म्हणजे चतुर्थीला किंवा इतर काही असो बाप्पाचं, तर सर्व भाविक मनमाडच्या ह्या गणपती बाप्पाच्या मंदिरात येतात. आणि अजून एक मनमाडमधलं सेकंड जे फेमस आहे ते मंदिर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर माझ्या संग हा ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर बघूया.
तर आपण बघू शकता आपलं या मंदिरातलं दर्शन झालेलं आहे. आता आपण मनमाड मधलं जे फेमस मंदिर आहे, चांदीचा गणपती म्हणून ओळखलं जातं, त्या मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तर चला माझ्याबरोबर हा ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली आपण आलेलो आहे चांदीच्या गणपतीला. हे आहे आमच्या मनमाड मधलं फेमस आणि खूप असं म्हणजे म्हणतात ना, नवसाला पावणारा गणपती म्हणजे चांदीचा गणपती. तर हे आहे आमच्या मनमाड मधलं फेमस चांदीचा गणपती. हा नवसाला पावणारा गणपती आहे आणि मनमाड मध्ये खूप जास्त फेमस आहे. ही जी पूर्ण मूर्ती आहे ही चांदीचीच मूर्ती. दरवर्षी हिच्यामध्ये थोडी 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 ही वाढवली. तर नमस्कार, आपण आता तुळजाभवानी मातेच्या मंदिरात आलेलो आहे. हे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. हे सुद्धा मनमाडमध्ये खूप फेमस आहे आणि मनमाडमध्ये एकच मंदिर आहे जे तुळजाभवानी मातेचं आहे. तर मग बघूया आपण. तर हे मनमाड मधलं तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. हे सुद्धा खूप फेमस आहे. नवरात्रीमध्ये इथे खूप छान दांडिया खेळल्या जातात आणि खूप छान वाटते इथे सुद्धा. तर आपण ह्या देवीचं तर मंदिर बघितलंच, नदीतलं देवीचं मंदिर पण बघूया. सगळ्या मंदिरांचे दर्शन तुम्हाला माझ्या ब्लॉग मध्ये होतीलच. ठीक आहे. आणि बघूया मग पुढे काय होतं ते. तर आपण आलेलो आहे देवीच्या मंदिरात. जे मी म्हणत होती नदीतली देवी, नदीतली देवी, एक्झॅक्टली कोणतं मंदिर, खूप जुनं मंदिर आहे हे आणि खूप छान असं देवीचं रूप आहे, तुम्ही बघू शकता. देवी दाखव. तर बघा तुम्ही देवीचं रूप, खूप असं असं वाटतं की यार खरंच देवी आहे साक्षात इथे उभे. ठीक आहे. आणि हे मनमाड मधलं खूप खूप जुनं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचं नक्षीकाम हे खूप वेगळं आहे आणि हे मंदिर खूप छान आहे खरंच.
तर ही आहे महादेवाची मूर्ती, म्हणजे मंदिरामध्येच महादेवाची पिंड आहे, म्हणजे वेगळंच मंदिर आहे इथे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर हे सुद्धा खूप जुनं मंदिर आहे. आणि तुम्हाला प्रश्न पडलाय की नदीतली देवी, नदीतली देवी ह्या मंदिराला असं का नाव आहे? ठीक आहे, तर इथे नदी आहे, ठीक आहे, इथे काम चालू आहे, तर इथे नदी आहे आणि म्हणून या मंदिराला नदीतली देवी असं नाव पडलेलं आहे. ठीक आहे, आता नेक्स्ट मंदिर कोणतं आहे ही उत्सुकता तर तुम्हाला लागली. व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण नेक्स्ट मंदिर कोणतं आहे ते तुम्हाला माझ्याच व्हिडिओतून समजणार. हे आपल्या पूर्ण मनमाड मधल्या मंदिरांचं दर्शन तुम्हाला फक्त आणि फक्त माझ्या युट्यूब चॅनलला बघायला मिळेल. ठीक आहे, तर चला मग, तर आपण आलेलो आहे हनुमान नगरच्या शिव मंदिरामध्ये. तर हे मंदिर काय आहे, कसं आहे, हे सुद्धा आपण बघूया. हे पण खूप म्हणजे जुनंच मंदिर म्हणावं लागेल, खूप जुनं मंदिर आहे. तर मग चला बघूया. खूप जुनं मंदिर आहे हे महादेवाचं आणि खूप छान असं सजवलेलं सुद्धा आहे, कारण कालच महाशिवरात्री होऊन गेली आणि मी तसंच आज ब्लॉग करायचं म्हंटल, मग मी आली. पण मंदिर किती छान सजवलंय तुम्ही बघू शकता. दाखवतो मंदिर. कट. हे मंदिर तुम्ही बघू शकता, खूप छान असं सजवलेलं आहे हे मंदिर आणि पिंड पण खूप मस्त आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. खूप छान वाटत असेल तुम्हाला ह्या मंदिराचं दर्शन घेऊन. ठीक आहे, तर आपण बघूया आता नेक्स्ट मंदिर कोणतं आहे. ठीक आहे, जाणून घेण्याची उत्सुकता आहे ना, आता मी इथून पुढे नाही सांगणार की पुढचं मंदिर कोणतं आहे. ठीक आहे, तुम्ही गेस करा आणि मला कमेंट मध्ये सांगा. चला तर मग. तर नमस्कार मनमाडकर, तर आपण चाललेलो आहे दत्त मंदिरामध्ये. ठीक आहे, तर दत्त मंदिरात स्पेशल काय आहे हे पण तुम्हाला समजणार. दत्त मंदिर म्हणजे काय आहे, तिथे महादेवाची पिंड, तिथे सगळे देव आहेत. तर मग आपण बघूया की तिथे काय स्पेशल वगैरे आहे. ठीक आहे, चला तर मग. तर दत्त मंदिर काय आहे, दत्त मंदिर काय आहे, तर हे सगळ्यांना प्रश्न पडला होता. तर फायनली आपण दत्त मंदिरात आलेलो आहे. ठीक आहे, या साईडने म्हणजे तर इकडे जे आहे तर तिकडे महादेवाचं मंदिर आहे, इथे गणू बाप्पाचं म्हणजेच आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे. इथे श्री स्वामी समर्थांचं केंद्र आहे, मनमाडमधलं सगळ्यात फेमस एकच मनमाडमध्ये फक्त स्वामी समर्थांचं केंद्र म्हणजे इथे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे श्री दत्त गुरूंचं मंदिर इथे. ठीक आहे, तर आता आपण सगळ्यात पहिलं दर्शन घेणार आहे गणू बाप्पा म्हणजेच गणपती बाप्पाचं. तर चला.
तर हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. जेव्हा आपण दत्त मंदिरामध्ये एंटर करतो, त्या सेंटरला बाप्पाचं मंदिर आहे. ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. त्यानंतर आता आपण जाणार आहे श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये. तर चला. मनमाडमध्ये एकच केंद्र म्हणजे ते श्री स्वामी समर्थांचं केंद्र हे आहे. कोणाला माहिती नसेल तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजेल पण की हे श्री स्वामी समर्थांचं केंद्र आहे. तर चला मध्ये बघूया. तर जेव्हा आपण मंदिरामध्ये एंटर करतो, ठीक आहे, तर पहिले आपण पाय धुतो कोणत्याही केंद्रात गेलो तर. तर चला. तर आपण या केंद्रात आलेलो आहे. मी तर रोज येते, तुम्ही फर्स्ट टाइम आलेला असाल, ठीक आहे. तर हे आहे स्वामी समर्थांचं केंद्र मनमाड मधलं आणि मनमाड मधलं फेमस केंद्र आहे. ठीक आहे. इथे सर्व प्रकारचे पाठ होता, त्यानंतर गुरुचरित्र सुद्धा इथे जातं आणि सभा मंडप सुद्धा खूप मोठा आहे याचा. ठीक आहे. तर आज गुरुवार आहे, ठीक आहे, आणि नेमकी गुरुवारचा दिवस होता की मला व्हिडिओ करायचा होता. ठीक आहे. तर स्वामी समर्थांची पालखी सुद्धा आपण बघूया. पालखीचं पण सेवा चालू झालेली आहे. आता बाकी आहे आपलं महादेवाचं मंदिर. तर महादेवाचं मंदिरातलं पण आपण दर्शन घेऊया. तर हे आहे महादेवाचं मंदिर. तर बघूया महादेवाचं मंदिर. तुम्ही बघितलेलं ते माझ्या इन्स्टाच्या रीलवर बघितलेलं आहे, सो माझ्या ब्लॉग मध्ये बघा. चला. मनमाड मधलं सगळ्यात फेमस महादेवाचं मंदिर दत्त मंदिर, म्हणजे दत्त मंदिरात महादेवाचं मंदिर आहे. तर ही पहिली पिंड, ही पहिली पिंड स्टार्ट होते. कट कर. हे महादेवाचं पिंड खूप छान आहे आणि मंदिरात म्हणजे या मंदिराला खूप छान वाटतं. हे सेकंड मंदिर आहे, हे दुसरं, इथंच मी रील शूट केली होती. हे दुसरं मंदिर, ठीक आहे. तर हे तिसरं मंदिर म्हणजे एकाच मंदिरामध्ये तिन्ही मंदिर आहे. त्याच्यातल्या त्याच्यात याच मंदिरामध्ये आपलं हनुमानाचं सुद्धा मंदिर आहे. हे हनुमानाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. हे हनुमानाचं मंदिर. त्याच मंदिरामध्ये अजून सगळ्यात मोठा धमाका बाकी आहे, ते म्हणजे दत्त मंदिर बघायचं आहे काही. तर चला दत्त मंदिर बघूया. तर हे आहे दत्त मंदिर म्हणजे श्री गुरुदेवाचं मंदिर. तर बघूया हे आतमध्ये मंदिर कसं आहे. दत्तगुरूंचं दर्शन घेऊया, ठीक आहे.
तर तुम्ही मूर्ती बघा, खूप अशी छान आहे. मला या मंदिरात आल्यावर खूप भारी वाटतं आणि मी रोज या मंदिरात येते. ठीक आहे. तर श्री गुरुदेव दत्त. मला हे मंदिर इतकं आवडतं, इतकं आवडतं ना, का तर ह्या मंदिरामध्ये आल्यावर ना खूप छान वाटतं, इतकं छान वाटतं ना की मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत किती छान वाटतं. आणि मनमाडमधलं फेमस श्री स्वामी समर्थांचं मंदिर, म्हणजे या मंदिराची विशेषता अशी आहे की हे पूर्ण मनमाडमध्ये एकच मंदिर आहे जिथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे. तर हे मंदिर आपण बघूया, चला. तर तुम्ही बघू शकता, हे मनमाड मधलं एकच मंदिर आहे संपूर्ण मनमाडमध्ये जिथे श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे. ठीक आहे. तर तुम्ही मंदिरातली मूर्ती बघू शकता. ही मंदिरातली मूर्ती बघितली ना, खूप प्रसन्न वाटतं. मी या मंदिरात रोज येते या सुद्धा. ठीक आहे. पहिले दत्त मंदिर, नंतर मी या मंदिरामध्ये येते. ठीक आहे. आणि पूर्ण मी जसं सांगितलं, तुम्ही मूर्ती बघू शकता. तू थोडं मध्ये ये ना आणि व्हिडिओ शूट कर. तर तुम्ही मूर्ती बघितली, खूप असं प्रसन्न वाटतं ही मूर्ती बघितल्यावर, ह्या मंदिरामध्ये आल्यावर. तर आपण आलेलो आहे खंडेरायाच्या मंदिरात. हे सुद्धा मनमाड मधलं फेमस मंदिर आहे खंडेरावचं. तर आपण बघूया आतमध्ये मंदिर कसं आहे. मंदिराचं जस्ट काम चालूच आहे अजून, पण ब्लॉग काढायचं म्हटलं तर मग हे पण मंदिर फेमस आहे, तर ते पण दाखवून देते. ते पण सुद्धा खूप जुनं मंदिर आहे. म्हणजे माझा मामा शंकर मामा होता ना, तेव्हापासून आहे हे मंदिर. ठीक आहे. तर मंदिर बघूया आपण. हे सुद्धा खूप जुनं मंदिर, जसं मी तुम्हाला सांगितलं, आणि मूर्ती खूप छान आहे या मंदिरातली. तर चला, तर हे खंडेरायाचं मंदिर मनमाड मधलं हे सुद्धा खूप फेमस मंदिर आहे. आणि मनमाडची जी जत्रा आहे आमच्या, ती इथे खूप छान होते बरं का. आणि हे आपलं लास्ट मंदिर होतं. ठीक आहे. तर माझा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल ब्लॉगला, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ भरभरून पूर्ण मनमाडमध्ये शेअर करा, का तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण मनमाडचे फक्त आणि फक्त मंदिर आहे. अजून बाकीचे मंदिर बाकी आहे, ते माझ्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये बघायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून मनमाडमध्ये खूप काही काही फेमस आहे, तर त्या गोष्टी सुद्धा मी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. धन्यवाद तुम्ही हा ब्लॉग बघितल्याबद्दल.